काय झालं गणेश भाऊ, म्हणे मकाचा काय विषय आहे? अडचण आली.
अहो, इथं लय नुकसान केली ना तुमच्या पाळीव प्राण्यांनी.
आमचे कोणते पाळीव प्राणी?
तुमच्या म्हणजे आपल्याच निसर्गाचे जे प्राणी आहेत, आपल्या डुकरांनी चांगलंच नुकसान केलेलं आहे. बघा, असे कणसं खाऊन तोडून ताडून टाकलेत. बरे नुसते खाल्ले असते तरी काही नाही, पण सगळी मोडतोड बी करून टाकली ना, त्याच्यामुळं थोडंसे आता जरा वाईट वाटण्यासारखंच आहे. जो शेतकरी मित्र आहे त्या शेतकऱ्याला ह्या शेतकऱ्याचे नुकसान जी झालेली आहे तर ते समजू शकतं. आता ही जे नुकसान झाली, पण त्याला काही पर्याय नाहीये. तर आता लवकरात लवकर हे काढून तर घेणं गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे मित्रांनो कोणता पर्याय असेल, हे आमच्या आता इकडे हे दुसरा एक प्लॉट आहे आमचा मक्याचाच, तर त्या मक्याच्या प्लॉटमध्ये पण आता म्हणजे जवळपास बऱ्याचशा अंतरावर इथं डोंगर आहे. परिसरामध्ये जवळपास जास्तीत जास्त या डुकरांचा पण म्हणजे आपल्याला इथं आढळून येतातच आणि बहुतेक शेतकऱ्यांचे आमच्या इकडे चांगलेच नुकसान केलेले आहे. तर आता त्याला दुसरा तर काही पर्याय काढत नाही आणि आमच्याकडे ते करंट वगैरे सोडायचे काम काही करत नाही कोणी शक्यतो, कारण त्यामुळे आणखीन काही दुर्घटना पण झालेल्या आहेत. त्यामुळे इकडं तसं काही होत नाही. पण आज परिस्थिती अशी आहे की आता हे शेतकऱ्याला हे नुकसान एक अंगावर घ्यावं लागतंय असं जरी तुम्ही म्हटले तरी त्याला काही दुसरं वावगं कोणी काही म्हणणार नाही. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुमच्याकडे काही पर्याय जर असेल तर नक्की सांगा. आमच्या इकडे दुसरा एक प्लॉट आहे, मकाचाच प्लॉट आहे, एकराचा हा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटचं तुम्हाला दाखवतो मी. तर ह्या प्लॉटमध्ये पण आता आम्हाला याच्या पुढचं पण एक आणखी नवीन एक टेन्शन तयार आहे की आता हे जर पीक याच्यात आलेलं आहे, आता समजा एवढ्या मोसममध्ये आलेलं आहे आणि एवढं वातावरण पण त्याला अनुकूल आहे, तर त्या अनुकूल वातावरणामध्ये ही 2 एकर प्लॉटची 2 ते 2.5 एकरच्या प्लॉटमध्ये ही मका आहे. आता याला जर परत जर या डुकरांनी जर त्रास दिला किंवा नुकसान केली तर मग आता शेतकऱ्यांनी एवढा खर्च करून कसं होणार बाबा, आता तुम्हीच सांगा. आणि
खूप चांगल्या पद्धतीने हा प्लॉट आलेला आहे, वाढ खूप चांगली आहे. परंतु आता या
सुनील भाऊ, आता तुम्ही बघा ना, एवढ्या प्लॉटमध्ये जर समजा डुकरांनी जर त्रास दिला तर मग आता हे असं जर नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी काय करावं?
बरोबर आहे, परंतु आता काय शेवटी
मित्रांनो, तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला पण असा काही त्रास असेल आणि याच्यावर तुम्ही काय पर्याय केलाय तर तो पर्याय नक्की आम्हाला सांगा तुम्ही, जेणेकरून आम्ही तो प्रयोग करू शकतो की जे म्हणजे अशा काही गोष्टींचं नुकसान जे आहे तर ते परत काय होणार नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी की तुमच्याकडे जर ह्या गोष्टीला काही पर्याय असेल तोही सांगा. आणि आमच्याकडे बहुतेक म्हणजे तुमचा परिसर कोणता आहे तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमचा परिसर तर इकडं अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि राहुरी तालुका येतो आम्हाला. तर मग तुम्ही पण आम्हाला ह्या गोष्टीबद्दल काही मार्गदर्शन जर होत असेल तर नक्कीच सांगा.
चला तर मित्रांनो, आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.